नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आम्ही सध्या आहो गोंदिया जिल्ह्याच्या सडक अर्जुनी तालुक्याअंतर्गत येत असलेल्या ग्राम सौंदड येथे आणि या ठिकाणी जो मामा तलाव आहे या बाजूला, मामा तलावाच्या बाजूला असलेल्या जमिनीमध्ये उत्खनन करण्याचा काम, जो राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53वर जे बांधकाम चालू आहे, ते company Agarwal Infratech private limited, जे देवरी इथे त्यांचं काम चालू आणि ते या महामार्गाचं काम पूर्ण करत आहेत. परंतु या ठिकाणी आज सौंदड येथे सौंदडचे सरपंच श्री हर्ष मोदी आणि त्यांच्याबरोबर काही गावकरी या ठिकाणी आले आणि जे काही उत्खनन करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करत होते कंपनीकडून, त्यांनी या ठिकाणी थांबवलं. आपल्याबरोबर गावातील काही लोक आहेत आणि सरपंच साहेब आहेत, आपण त्यांच्याशी बोलू, त्यांचं काय या ठिकाणी मत आहे. काय सांगाल सरपंच साहेब, तुम्ही या ठिकाणी आज आले आणि कंपनी चे किती ट्रक होते या ठिकाणी, आपण एक या ठिकाणी थांबवले, काम थांबवले, काय सांगाल?
आज या ठिकाणी मला माहिती मिळाली का या ठिकाणी काही ट्रक्स लावलेले आहेत आणि JCBच्या द्वारे उत्खनन सुरू आहे म्हणून. तर मी आपले ग्रामपंचायतचे सदस्य शुभम जनबंधू, मदनभाऊ साखरे, आमचे शालिकभाऊ निर्वाण, हिमांशू राऊत, पाच सहा गावकरी यांना फोन केलो की मी बाहेर होतो, का तुम्ही लगेच त्या स्पॉटवर जाऊन पहा ना, मौका चौकशी करा काय सुरू आहे म्हणून. मी आल्यानंतर या ठिकाणी त्यांना सर्वात पहिले मी ह्याच विचारलं का तुमच्याजवळ कुठल्या प्रकारची परवानगी आहे, रॉयल्टी आहे, कारण की स्थानिक स्वराज्य संस्था सौंदड ग्रामपंचायतची या विभागाला की कुठल्याही प्रकारचा ना हरकत प्रमाणपत्र देण्यात आलेला नाही आहे. हे आमची गावाची जागा आहे, गावकऱ्यांच्या तर भविष्यात उदरनिर्वाह करण्यासाठी ही जागा राखीव ठेवण्यात आलेली आहे किंवा इतर विषय विकास दृष्टिकोनाने हे जागा राखीव ठेवली आहे. सर्वात मोठा उत्खनन कलेक्टर साहेबांना माझा प्रश्न हा आहे का मागील 4 वर्षापासून सौंदड या गावातून जेवढे उत्खनन झालेले आहेत, रेती असेल, मुरुम असेल, याच्या कुठल्याही प्रकारचा शेष आमच्या ग्रामपंचायतला मिळालेला नाही आहे. आज मोठ्या प्रमाणात उत्खननचा विषय माझ्या सौंदड या तालुक्यात ग्राम सौंदड सडक अर्जुनी या विषयावर सुरू आहे. नेहमी एक सरपंच म्हणून, एक गावातला नागरिक म्हणून या विषयावर नेहमीच आमचे SDO साहेब आहेत, तहसीलदार साहेब आहे, यांच्यासोबत मी फोनवर संवाद साधतो, PI साहेब असतील. पण या ठिकाणी कलेक्टर साहेबाला एकच विचारायचं आहे, कुठल्याही प्रकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला विश्वासात न घेता किंवा कुठल्याही प्रकारची परवानगीच्या पत्र न देता डायरेक्ट उत्खनित गोंडका तुम्ही 20,000 ब्रासची जे परवानगी दिलेली आहे ते तलाव खोलीकरणासाठी दिली असेल. तलावामध्ये सध्या आता पाणी आहे. आम्ही कुठल्याही शासकीय कामात अडथळा टाकणार नाही, पण जे कायदेशीर आहे, जे नियमात बसते त्याचप्रमाणे काम झाल्या पाहिजे. याचा GR असा पण म्हणतो, यांनी रोड रस्ते बनवले पाहिजे, झाडे लावली पाहिजे, पाणी दिलं पाहिजे. ज्या ठिकाणून वाहतूक करत आहेत त्याच्या धूल उडाला नाही पाहिजे म्हणून त्या ठिकाणी पाणीचा पुरवठा केला पाहिजे. पण या ठिकाणी कुठल्याही प्रकारचे असे मला काही कामं दिसत नाही आहे. कुठल्याही प्रकारची यांच्याजवळ परवानगी नाही आहे. कुठल्याही प्रकारचे आमच्या कार्यालयात कुठल्याही प्रकारचं पत्र आलेलं नाही आहे. या ठिकाणी नायब तहसीलदार हलमारे साहेब येऊन गेले, त्यांनी पंचनामासुद्धा केला, आमची सही पण घेतली. आता समोर बघूया का महसूल विभागाकडून याच्यावर काही कारवाई होते. कारवाई करणे आम्हाला एक अपेक्षित आहे आणि आमच्या जो हक्काचा आहे, ग्रामपंचायतचा शेषचा जो पैसा आहे, ते शासनाने आम्हाला ग्रामपंचायतच्या विकासासाठी दिला पाहिजे, एवढीच त्या माध्यमातून सांगायचं आहे.
काय सांगाल आपण, ही जी जागा, ही नेमकी जागा कुणाची आहे आणि त्या जागेमधून जो या ठिकाणी अवैध उत्खनन करण्याचा प्रयास चालू होता, काय सांगाल त्याबद्दल?
हे शासकीय जागा आहे, हे कोणाची मालकीची नसून हे शासकीय जागा आहे. 1135 गट जो आहे हा शासनाचाच आहे, पण याच्यामध्ये जे अटी शर्ती राहते त्या हिशोबाने त्यांनी ते उत्खनन केलं पाहिजे. आणि बाजूचा जो तलाव आहे, पाटबंधारे विभागामध्ये हा तलाव आहे, तर याची पण परवानगी घेत असताना त्यांना नमूद त्या ठिकाणी केलेलं आहे असं मला फोनवर बनसोडे साहेबांनी सांगितलं आहे का ग्रामपंचायत स्थानिक स्वराज्य संस्थाची परवानगी घेण्यात यावी म्हणून. याच्यापूर्वी आम्ही बऱ्याच लोकांना या ठिकाणी गावाच्या विकासासाठी किंवा तहसीलच्या विकासासाठी परवानगी दिलेली आहे, पण ते किती ब्रासची होती, केव्हा दिलेली आहे, काय दिलेली आहे, याची चौकशी कलेक्टर साहेबांनी केली पाहिजे. आज 12वा महिना सुरू आहे आणि 20,000 ब्रासची जर तुम्ही रॉयल्टी परवानगी देता तर हा खूप मोठा म्हणजे शेष आम्हाला या ठिकाणी मिळू शकतो, गावातला विकास होऊ शकतो. पण कुठल्याही प्रकारचे यांच्याजवळ कागज, ऑन स्पॉट मौका चौकशी केल्यानंतर कुठल्याही प्रकारचे कागज नाही आहेत. फक्त मोबाईलवर ते आपल्याला कलेक्टर साहेबाचे आदेश दाखवत आहेत. ते आपल्याला मान्य राहील, पण केव्हा मान्य राहील? आपल्या कार्यालयात जेव्हापर्यंत पत्र आलं नाही तेव्हापर्यंत आपल्याला मान्य आहे नाही तो पत्र.
तर काय सांगाल, या ठिकाणी नायब तहसीलदार आणि मंडळ अधिकारी उपस्थित होते, त्यांनी पंचनामा केला. सदर जे या ठिकाणी अवैधरित्या वाहन आले ते जप्त होतील का, त्यांच्यावर काय कारवाई होईल, काय सांगाल?
नाही, आम्हाला तर हेच अपेक्षित आहे का सरकार आणि शासन आणि प्रशासन हे नियमाच्या अटी आणि त्याच्यावर कारवाई जे काही शासनाच्या बंदस्तेनार आहे त्या हिशोबाने कारवाई केली पाहिजे. त्यांनी कलेक्टरची परवानगी घेतली आहे, परंतु कलेक्टरच्या नंतर पूर्वी स्थानिक स्वराज्य संस्था किंवा तहसीलदार किंवा कुठल्याही विभागाला आम्हाला पत्र आलेला नाही, तर या बाबतीत मी काही सांगू शकत नाही, पण कार्यवाही करणे हे अपेक्षित आहे. आम्ही तहसीलदार साहेबांना आज नाही तर उद्याला अजून त्यांना विचारत आहे का आपण काय केलेलं आहे आणि त्याचा सर्व जो पुरावा येईल सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण शेअर केला जाईल.
पाहू शकता मित्रांनो, आपण या ठिकाणी या बाजूला राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 53 आहे आणि हा जो राष्ट्रीय महामार्ग 53 आहे याच्या बाजूला सुद्धा काम आहे आणि नेमकं याच्या बाजूला जो तलाव आहे हा मामा तलाव आहे, जुना तलाव आहे आणि ह्या तलावामध्ये सर्वत्र पाणी भरलेलं आहे. आपण पाहू शकता माझ्या मागे या ठिकाणी ट्रक लागलेले आहेत. हे जे ट्रक आहेत या ठिकाणी जवळजवळ असे हे दोन ट्रक आहेत, मागे अजून दोन आहेत आणि त्या बाजूला दोन ट्रक आहेत, असे सहा, एकूण सहा ट्रक या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी कोकलँडसुद्धा आहे आणि एक JCB सुद्धा या ठिकाणी होती. कंपनीचे या ठिकाणी लोक आले, त्यांचे सरपंच महोदय जे सौंदड गावातील सरपंच साहेब आहेत त्यांनी बोलले ते त्यांच्याबरोबर, त्यांनी डॉक्युमेंट्ससुद्धा मागितलं, परंतु त्यांच्याकडे कुठल्याही या ठिकाणी डॉक्युमेंट्स उपलब्ध नव्हते. त्यामुळेच कुठेतरी हा अवैध कारभार या ठिकाणी चालू होता असे यावरून गृहीत धरण्यात येत आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पंचनामा वगैरे झाला, या ठिकाणी वाहने पण आहेत आणि हे सगळे वाहने या ठिकाणी यांचा पंचनामा केलेला आहे. यांच्यावर नेमकं आता संबंधित विभाग काय कारवाई करते ते पाहण्यासारखे असेल. या ठिकाणी या ठिकाणी जो हा तलावाचा भाग आहे सगळा, इकडे मागे दाखवा आपण, हा जो सगळा तलावाचा भाग आहे या ठिकाणी आणि या तलावामध्ये पाणी भरलेलं आहे. सरपंच साहेब यांचं म्हणणं आहे की तलावामध्ये पाणी असल्यामुळे या ठिकाणी खोलीकरण होऊ शकत नाही, परंतु कुठं ना कुठं कंपनीतर्फे जबरदस्ती या ठिकाणी उत्खनन करण्याचं काम होत आहे. म्हणजे मला वाटतं कुठंतरी अवैधरित्या उत्खनन होत आहे आणि याच्यावर नेमकं आता या ठिकाणी मंडळ अधिकारी, नायब तहसीलदार हलमारे जे आले होते, त्यांनी पंचनामा केलेला आहे. यावर नेमका काय कारवाई होते पुढे ते पाहण्यासारखे असेल. पाहत रहा Maharashtra Kesari news, Gondia.